Line tool माहित आहे आपल्याला. Line tool create a straight line segment, म्हणजेच या लाईन टूलने आपण ह्या सेगमेंट अशा घेऊ शकतो. ओके, पण स्ट्रेट लाईन यायला का नाही, तुम्हाला याच्यामध्ये स्नॅप मध्ये हे जे ग्रीन कलरचं दिसतं ना त्याला स्नॅप म्हणायचं. पहा, स्नॅप थ्रू येत आहे. पण सरळ लाईन घ्यायची असेल तर लाईन टूल वर क्लिक करायचं तुम्ही आणि काय करायचं, याला सिलेक्ट करून सरळ लाईन घेण्यासाठी कीबोर्डवर एफ एट प्रेस करायचं, एफ एट. ओके, म्हणजेच कुठल्या डिग्री मध्ये येईल हा, नाईन्टी डिग्री मध्ये येईल. आणि तुमच्या इथं एफ एट प्रेस होत नसेल, फंक्शन दाबून जरी केलं तरी चालतं, तर तुम्ही इथं एक बटन आहे पहा, याला ऑर्थो म्हणतात पहा, आहे का? शॉर्टकट की काय आहे, एफ एट, इथं क्लिक करायचं पहा. ओके, याला ऑर्थो म्हणतात. ठीक आहे, हे समजलं पाहिजे पहा. लाईन टूल वर गेलोय, क्लिक केलंय, एफ एट जर प्रेस केलं तर पहा थ्रूली, आणि परत एफ एट क्लिक केलं तर स्ट्रेटली लाईन येते पहा, आहे का? आता हे जे स्नॅप आहे, हे स्नॅप आहे काय? सपोज मी इथं गेलोय आणि इथून खाली आलोय पहा, स्नॅप ग्रीन लाईन येतोय. मी सांगितलं तुम्हाला ग्रीन लाईन ही स्नॅपची असते. आलं का? क्लिक करायचं इथं कुठे, आता पॉइंट इथं आलाय ना खाली, मी इथं जरी साईडला क्लिक केलं, ग्रीन लाईन जर ऍक्टिव्ह असेल तर तिथंच क्लिक होणार आणि इथं क्लिक. आता मला एक लाईन इथून घ्यायची आहे पहा, मी स्केप दाबतोय, लाईन टूल वर क्लिक करतोय, मला इथून लाईन या या पॉइंट नुसार घ्यायची आहे पहा. इथं जायचं, थांबायचं, क्लिक नाही करायचं आणि खाली यायचं पहा. आला आला त्या लाईन नुसार, समजलं? ही कुठली आहे, लाईन टूल आहे. एल स्पेस जर केलं तर याची शॉर्टकट की आहे. स्पेस पण करू शकता तुम्ही आणि एंटर पण करू शकता. शॉर्टकट की आहे एल. जसं तुम्ही एल प्रेस केलं तर कीबोर्डवर इथं दिसून जाते पहा लाईन. क्लिक केल्याच्या नंतर लाईन स्पेसिफाय फर्स्ट पॉइंट, म्हणजे कुठल्या तरी एका फर्स्ट पॉइंटला क्लिक करा. एफ एट म्हणजेच ऑर्थो सांगितलं का? आणि नंतर काय म्हणते, लाईन स्पेसिफाय नेक्स्ट पॉइंट, कुठल्या तरी नेक्स्ट पॉइंटला क्लिक करा आणि परत नेक्स्ट पॉइंट दिसतं का खाली, नेक्स्ट पॉइंट, परत नेक्स्ट पॉइंट. इथं सी सांगतंय, सी म्हणजेच काय, क्लोज, सी स्पेस आलं का क्लोज. ठीक आहे, म्हणजेच लाईन घेते वेळेस सी म्हणजेच क्लोज. पण इथं अंडू पण विचारते पहा, अंडू चुकून मी लाईन अशी अशी घेतली इकडं आणि कंट्रोल झेड करायचं असेल तर कंट्रोल झेड न करता काय करायचं, you space करायचं पहा, अंडू होते काय, you space आहे का, you space. ठीक आहे, आणि इथं कंट्रोल झेड जरी घेतलं तुम्ही तरी पण तो मागे येतोय पहा. ओके, काय करायचं, सपोज लाईन टूल घेतली आणि मी इथं काहीतरी काम केलं. ओके, मला तीच लाईन टूल परत आणायची असेल तर स्पेस दाबले पहा, लाईन टूल येते पहा. ओके, ठीक आहे, आणि ती लाईन टूल इथूनच सुरुवात करायची असेल तर स्पेस दाबलं तर लाईन टूल ऍक्टिव्ह होते आणि इथूनच सुरुवात करायची आपल्याला तर अजून एकदा स्पेस दाबलं तर पहा तिथूनच सुरुवात होते त्याची. ओके, कळलं आता लाईन टूलचं? मी सर्व काही लाईन टूल बद्दल तुम्हाला सांगितलंय, कळलं? चला पहा, लाईन टूल घेते वेळेस सर्वात पहिले ऑब्जेक्ट स्नॅप असणं गरजेचं आहे पहा. लाईन टूल घेण्याच्या आधी ओ एस करायचं पहा, याला काय म्हणायचं? Object snap. सगळे स्नॅप ऍक्टिव्ह असले पाहिजेत. ऑब्जेक्ट स्नॅप आणि काय ऑब्जेक्ट स्नॅप काय ट्रॅकिंग, एफ इलेव्हन ट्रॅकिंग आहे आणि ऑब्जेक्ट स्नॅप आहे. ऑब्जेक्ट स्नॅप ट्रॅकिंग म्हणजे जे ग्रीन लाईन दिसत होती ना, त्याला ट्रॅकिंग म्हणतात. ट्रॅक करतो त्याला पॉइंटला. आणि हा ऑब्जेक्ट स्नॅप. आणि हे सगळे स्नॅप लक्षात ठेवा, काय end point, mid point, centre point, okay, extension, okay. तर हे सगळे काय आहे सांगा, तुमचे पॉइंट्स आहेत. क्लिअर ऑल म्हणले तर क्लिअर ऑल होतील, ऑल सिलेक्ट म्हणले तर ऑल सिलेक्ट होतील आणि ओके करायचे इथं. समजलं?